नमस्कार, आज व्हिडिओमध्ये एक नवीन पदार्थ मी बनवत आहे. गोड खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की तुम्ही ट्राय करून बघा. त्यासाठी मी एक वाटी म्हणजे थोडंसं कमी असा दलिया घेतलेला आहे, एक टोमॅटो, एक कांदा कट करून घेतलेला आहे, मटर, हिरवी मिरची आणि लसूणाचा बारीक ठेचा करून घेतलेला आहे, जिरी, हळद, मोहरी, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल टाकून दलिया असा फुलेपर्यंत भाजून घेते. एक 2 ते 3 मिनिटं दलिया भाजून घ्यायचा. चांगला असा फुलून द्यायचा. फुललेला दलिया बाजूला काढून घ्यायचा तो. दलिया बघा छान फुलला आहे, तर आपण तो बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आपण कुकरमध्ये तेल टाकून कांदा असा छान लालसर असा भाजून घ्यायचा. तर हा पदार्थ खूप छान आणि पौष्टिक आहे, पचायला पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं पण छान असं परतून झालं की त्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून कांदा परतून घ्यायचा. कांद्याला असा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो पण छान असं मऊ मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, टोमॅटो पण आपलं छान असं मऊ झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ठेचा घालून ते पण परतून घ्यायचं. त्याचा तिखटपणा थोडासा असा नॉर्मल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये परत मटर, आणि शेवटी हळद घालायची थोडीशी. हे सर्व मिश्रण छान प्रकारे परतून घेऊन मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं ते. त्यानंतर त्याच्यामध्ये एक 2 ग्लास पाणी, 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतून घ्यायचं. म्हणजे ओतून घेऊन त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हा भाजून घेतलेला दलिया टाकायचा.
त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ टाकून मिक्स करून कुकरला झाकण लावून ठेवून द्यायचं. नाश्त्यासाठी हा खूप छान पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.